एन.डी पाटील यांनी सतत प्रबोधन परंपरेशी जोडून घेतले होते. प्रसाद कुलकर्णी यांचे प्रतिपादन. इचलकरंजी, तारीख सतरा. व्यक्ती, समाज आणि राष्ट्र हा सक्षमतेचा क्रम बलिष्ठ करण्यासाठी एन डी आयुष्यभर झटले. त्यांनी आपले राजकीय, सामाजिक कार्य इथल्या प्रबोधन परंपरेशी सातत्याने जोडून घेतले होते. कोणतेही परिवर्तन लोकसंघटन व लोकप्रबोधनानेच होते, यावर त्यांचा विश्वास होता. आज ते होते ते नव्हते आणि जे नव्हते ते होते असे बिंबवणारे एक भयानक अरिष्ट भवताली थैमान घालत आहे. अशावेळी एन डी पाटील जी भूमिका मांडत होते ती पुढे नेणे गरजेचे आहे. तीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असे मत समाजवादी प्रबोधिनीचे सरचिटणीस प्रसाद कुलकर्णी यांनी व्यक्त केले. ते समाजवादी प्रबोधिनीचे संस्थापक सदस्य व माजी अध्यक्ष थोर विचारवंत प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर एन डी पाटील यांच्या चौथ्या स्मृती कार्यक्रमात प्रबोधन वाचनालयात बोलत होते. प्रारंभी माजी नगरसेवक अजित मेनेकर यांच्या हस्ते प्राध्यापक एन डी पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यावेळी पांडुरंग पिसे, सौदामिनी कुलकर्णी, संजय भस्मे, रवींद्र वनमुरे, अकबर नदाफ, महादेव भोसले, मनोज जोशी, कविता डांगरे, मानसी तगारे आदी उपस्थित होते. प्रसाद कुलकर्णी पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, कष्टकरी, पुरोगामी प्रबोधन चळवळीचे अर्धशतकाहून अधिक काळ प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांनी एक मुख्य नेतृत्व केले. अलीकडे राजकारणाला केवळ सत्ताकारणाचे स्वरूप आले आहे, पण एन डी पाटील यांच्यासारख्या नेत्याकडे नैतिक धाक आणि सत्तेची कास असल्यामुळे सत्तेत नमुन्याची मोठी ताकद होती. भारतीय प्रबोधन परंपरेनुसार सकारात्मकता, सृजनशीलता, भौतिकत्व, विज्ञाननिष्ठा अशी मूल्ये पुढे नेण्याचे काम त्यांनी अधिक अथकपणे केले आहे.